शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. सर्वात मोठी बातमी मान्सूनबाबत, मंगळवारी तळ कोकणात दाखल होणार. सध्या जर पाहायला गेलं तर मान्सूनबाबत एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. मान्सून मंगळवारपर्यंत तळ कोकणात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. गाईच्या दूध दरात पुन्हा दोन रुपये घट. तसेच पाहायला गेलं तर म्हशीच्या दराबाबत देखील अशी स्थिती. सध्या स्थितीला उन्हाळ्यामुळे पुरवठा घटूनही दर मिळेना, शेतकऱ्यांना दररोज कोट्यावधींचा फटका. गाईच्या दुधा दुधामध्ये जे आहे ते दोन रुपयांनी घट झालेली आहे, परंतु म्हशीच्या देखील दरामध्ये आपल्याला काहीशी कमतरता दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. केवायसी अभावी चार हजार आठशे एक्क्याऐंशी शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. सर्वाधिक शेतकरी गोंदिया तालुक्यातील, तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान, तसेच राज्यभरातील शेतकऱ्यांची देखील अशी स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर केवायसी अभावी चार हजार आठशे एक्क्याऐंशी शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. त्याच कारणामुळे नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाहीये. तसेच जर पाहायला गेलं तर अशी स्थिती राज्यभरातून आहे. आता टोमॅटो वांगीच्या दराबाबत अपडेट. टोमॅटोला अकलूज या ठिकाणी एक हजार आठशे रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तसेच या ठिकाणी आवक वीस क्विंटल तर सरासरी दर एक हजार पाचशे रुपये. तसेच वांगीच्या दराबाबत पाहायला गेलं तर वांग्याला अकलूज या ठिकाणी जास्तीत जास्तचा दर तीन हजार रुपयांचा पाहायला मिळत आहे, तर कमीत कमी दर दोन हजार रुपये, तर सरासरी दर दोन हजार सातशे. तर या ठिकाणी आवकेचा विचार केला तर आवक या ठिकाणी बारा क्विंटलपर्यंत आलेली होती. दरामध्ये आपल्याला काहीशी वाढ देखील पाहायला मिळाली आहे. किसान सन्मान योजनेला राज्यात उदासीनचे आडकाठी. सध्या पाहायला गेलं तर केंद्र शासनाकडून नाराजी, स्वयंकृत लाभार्थ्यांना जे आहे ते सध्या लाखांवर प्रतिबंध. सध्या स्थितीला अशी स्थिती दिसून येत आहे. किसान सन्मान योजनेतला राज्यातील उदासीनचा जे आहे ते प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे अशी स्थिती आपल्याला राज्यामध्ये दिसून येत आहे. सध्या काही शेतकऱ्यांच्या खात्यात केवायसी न केल्यामुळे देखील पैसे जमा झाले नाहीत. आता सर्वात मोठी बातमी पावसाबाबत. जिल्ह्यामध्ये सध्या पाहायला गेलं तर काही जिल्ह्यामध्ये सरासरीच्या तुलनेत यंदा कमी पावसाची शक्यता. म्हणजे शेतकरी मित्रांनो, यंदा जून महिन्यामध्ये अशी स्थिती पाहायला मिळेल. नंतर जोरदार पाऊस आपल्याला काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळू शकतो. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर तुरळक जिल्ह्यामध्ये अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळेल. सर्वत्र पाऊस चांगला होणार असल्याचा देखील अंदाज दिलेला आहे. त्यामुळे दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल.
भीषण दुष्काळामुळे होरपळलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत करा. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झालेले आहे. त्यातली त्यात दुष्काळी स्थितीमुळे शेतकऱ्यांना जे आहे ते मोठा फटका देखील बसत आहे. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच मदत जमा करा असे देखील सांगण्यात येत आहे. आता पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील आलेले आहेत. आता शेतकऱ्यांसाठी काही दिलासादायक देखील बातमी आपल्याला एक पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात ज्यांचे पैसे आलेले नसतील त्यांचे देखील पैसे लवकरच खात्यात येतील. तसेच आता जून महिना आलेला आहे. आचारसंहिता जशी संपेल तसेच शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. सध्या जर पाहायला गेलं तर आचारसंहिता असल्यामुळे जास्त काही शेतकऱ्यांना सध्या स्थितीला मदत मिळाली नाहीये, परंतु आचारसंहिता संपल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच आपल्याला पाहायला मिळेल. त्यासाठी ई के वाय सी देखील करणे गरजेचे राहील. खूप सारे जणांनी ई के वाय सी केलेली नाही. सोयाबीन किती दिवस घरातच ठेवायचे? क्विंटलला भाव केवळ साडेचार हजार रुपये. पडत्या भावामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी आले संकटात, लागवड खर्चही वसूल झाला नाही. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सोयाबीन अजून किती दिवस घरात ठेवायचे असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच क्विंटलला भाव केवळ साडेचार हजार रुपये पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पडत्या भावामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात आपल्याला दिसून येत आहे. सोयाबीनला ज्यावेळी चांगला भाव मिळेल त्यावेळेसच शेती परवडेल असं देखील काहींचे म्हणणे आहे. बळीराजाला लागले खरीप हंगामाचे वेध, शेती मशागे मशागतीला लगबग सुरू, शेती कसणे होते दिवसेंदिवस अवघड. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेती मशागतीची लगबग आता सुरू झालेली आहे. आता जून महिना देखील सुरू झालेला आहे. बळीराजाला खरीपाचे हंगामाचे वेध देखील लागलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. आता लवकरच मान्सून देखील यावर्षी दाखल होईल असा हवामान विभागाचा अंदाज आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर यावर्षी चांगला पाऊस देखील म्हणजे एकशे सहा टक्के इतका पाऊस आपल्याला राज्यात तसेच देशामध्ये पाहायला मिळू शकतो. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचे वातावरण आहे. सध्या पाहायला गेलं तर पी एम किसान योजनेबाबत मोठी बातमी, सरकार पैसे देते परंतु शेतकरी घेत नाहीत अशी स्थिती. जर आता पाहायला गेलं तर मागील देखील हप्ते आले, परंतु ई के वाय सी न केल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरच तुमच्या खात्यात जूनमध्ये देखील हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ई के वाय सी करून ठेवा, तुमच्या खात्यामध्ये लवकरच पैसे देखील येतील. त्यासाठी फक्त शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे गरजेचे राहील. आपण गेल्या वेळेस सांगितल्यानुसार खूप साऱ्या शेतकऱ्यांनी देखील ई के वाय सी केल्याचं दिसून आलं आहे.
अवकाळी पाऊस, पाणी टंचाईमुळे भाजीपाल्यांच्या दरात झाली वाढ. बाजारात आवक घटली, गृहिणींचे दैनंदिन बजेट कोलमडले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अवकाळी पाऊस, पाणी टंचाईमुळे भाजीपाल्याच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने वाढ झालेली आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने राज्यामध्ये हजेरी लावली, त्याच्याच कारणामुळे जे आहे ते सध्या स्थितीला भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ आहे. जर एकंदरीत पाहायला गेलं तर वांगी, पालक, शेपू अशा प्रकारच्या भाजीत जास्त दर वाढ आहे. पीक विमा मिळणे दूरच, शेतकऱ्यांवर अग्रिमही परत देण्याची आली वेळ, खासदार आमदारांचा दावा, नव्या पत्रकारिकेचा केला निषेध. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पीक विमा मिळणे दूरच, परंतु शेतकऱ्यांवर अग्रिम पर परत देण्याची वेळ आल्याचं दिसून येत आहे. अशी स्थिती आपण जर पाहायला गेलं तर खासदार आमदारांचा दावा आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर नव्या पर पत्रकारामध्ये जे आहे ते निषेध केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पीक विमा मिळणे दूर अशी स्थिती शेतकऱ्यांकडून देखील सांगण्यात येत आहे, परंतु शेतकऱ्यांकडून जे आहे ते अग्रिम परत घेणे हे चुकीचेच आहे असे देखील काहींचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. मान्सूनच्या तोंडावर पीक कर्जासाठी लागली लगबग, तेवीस हजार शेतकऱ्यांना दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचे पीक कर्ज झाले वाटप. जर आता पाहायला गेलं तर मान्सून तोंडावर आलेला आहे, त्यातली त्यात पीक कर्जासाठी आता लगबग देखील सुरू झालेली आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता आपण तेवीस हजार जे आहे ते मान्सूनचे आगमन होत असेल, तेवीस तारखेपर्यंत जे आहे ते महाराष्ट्र व्यापेल असं देखील सांगण्यात येत आहे. एकंदरीत जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर सार्वजनिक क्षेत्रावरील बँकांकडून एकशे बेचाळीस कोटी रुपयांचे पीक कर्ज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर खाजगी बँकांचा टक्का हा आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. म्हणजे यावर्षी जर पाहायला गेलं तर खाजगी बँकांचा टक्का आपल्याला खूपच कमी दिसून येत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सार्वजनिक क्षेत्रातील बँकांकडून एकशे बेचाळीस कोटी रुपयांचे पीक कर्ज जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. विविध बँकांवर अवलंबून असलेले शेतकरी आपल्याला जे आहे ते राज्यभरातून देखील दिसून येत आहे. सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळत आहे चार हजार चारशे एक्कावन्न रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो या ठिकाणी सरासरी दर चार हजार चारशे तर कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, तर आवक या ठिकाणी पाच हजार पाचशे सतरा क्विंटलची आलेली होती. तसेच या ठिकाणी आवकेमध्ये आपल्याला कालच्या तुलनेत आज वाढ पाहायला मिळालेली आहे. काल चार हजार क्विंटलपर्यंत आवक दिसून आलेली होती, परंतु आज मोठी वाढ झपाट्याने दिसून आलेली आहे. सोयाबीनला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाहायला गेलं तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयांचा दर आहे, तर सरासरी दर चार हजार चारशे पन्नास तर कमीत कमी चार हजार रुपयांपर्यंत चार हजार चारशे रुपयांपर्यंत दर मिळत असल्याचे दिसून येत आहे.
आता आज रविवार असल्यामुळे स्टॉक मार्केट बंदच राहण्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. तर ही share market, stock market, financial trading विषयी, अर्निंग विषयी तसेच शेतीविषयक संपूर्ण बातमीचा आढावा या चॅनलवरती पाहायला मिळत असतो. तसेच पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाई कधी मिळणार ते देखील अपडेट पाहायला मिळत असते. तर त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुम्हाला या चॅनलवरती लवकरात लवकर पाहायला मिळेल. तर आता आपण इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.